श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत व तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत काही महत्त्वाचे आणि प्रभावशाली असे उपाय. तर तुम्ही या उपायातील एक जरी उपाय केला तर तुमच्या जीवनातील सर्व दुःख कष्ट दूर होतील आणि तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी धनलक्ष्मी नक्कीच प्राप्त होईल. तर यासाठी तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील नक्कीच करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर होळीला तुम्ही हे उपाय केले तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये आनंद येईल. होळी हा रंगासह सुख समृद्धीचाही सण आहे. या दिवशी हे उपाय तुम्ही नक्की करा. घरामध्ये सुख समृद्धी धनलक्ष्मी प्राप्ती होईल. सगळ्या अडचणी दूर होतील. पैशांची तुम्हाला कधीच कमतरता भासणार नाही. स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. तर यावर्षी घर, दुकान आणि कामाच्या ठिकाणी दुष्ट दृष्ट काढून होलिकेत जाळणे फायदेशीर ठरतं. भय आणि ऋणातून मुक्त होण्यासाठी नरसिंह स्तोत्राचे पठण करणे लाभदायक आहे. होलिका दहनानंतर जळत्या अग्नीत नारळ टाकल्याने कामातील अडथळे दूर होतात. जर कोणी सतत आजाराने त्रस्त असेल तर होलिका दहनानंतर उरलेली राख रुग्णांच्या झोपण्याच्या जाग्यावर शिंपडल्यास त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आजारपण दूर होण्यास मदतच होईल. यशासाठी होलिका दहनाच्या ठिकाणी नारळ, विडा आणि सुपारी अर्पण करा. घरगुती त्रासापासून मुक्ती आणि सुखशांतीसाठी होलिकेच्या अग्नीत जवाचे पीठ अर्पण करा. होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी भस्म घेऊन लाल रुमालात बांधून पैशाच्या जागी ठेवल्याने फालतू खर्च थांबतो आणि पैसा देखील स्थिर राहतो. वैवाहिक जीवनात शांतीसाठी होळीच्या रात्री उत्तर दिशेला एका पाटावर पांढरे कापड पसरून मूग, हरभरा डाळ, तांदूळ, गहू, मसूर, काळी उडीद आणि तीळ यांच्या ढिगाऱ्यावर नवग्रह यंत्र स्थापित करा. यानंतर कुंकू तिलक लावून तुपाचा दिवा लावून पूजा करावी. होळीच्या दिवशी सकाळी शिवलिंगाला सुपारी आणि हळद अर्पण करा आणि न वळता घरी या. दुसऱ्या दिवशीही तुम्ही हाच प्रयोग करा. तर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच माझे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायला भेटतील आणि बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा. होलिका दहनाच्या दिवशी होलिकेत स्वतःवरून काढलेले उटणे जाळल्याने नकारात्मक ऊर्जा देखील दूर होते. वाईट नजरेपासून बचाव करण्यासाठी शेणात जवस, आरसी आणि कुश मिसळून लहान उपला बनवून घराच्या मुख्य दरवाजावर टांगा.
होलिका दहनाच्या रात्री तंगर कांगचंघा केसरला कामदेवाय फटस्वाहा या मंत्राने ऊर्जा देऊन त्यात अबीर किंवा गुलाल मिसळून एखाद्याच्या डोक्यावर ओतल्यास त्यावर वश होत नाही. होळीच्या रात्री ओम नमो धनदाय स्वाहा या मंत्राचा जप केल्याने संपत्ती वाढते. होलिका दहनाच्या रात्री एकवीस गोमती चक्र घेऊन शिवलिंगावर अर्पण केल्यास व्यवसायात लाभ होतो. कर्जाची रक्कम परत मिळवण्यासाठी होलिका दहन स्थळावर हिरवा गुलाल शिंपडून त्याचे नाव डाळिंबाच्या लाकडाने लिहून पैसे परत करण्याची विनंती केल्यास तुम्हाला याचा देखील फायदा होईल. होळीच्या रात्री बारा वाजता पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावून सात प्रदक्षिणा केल्याने सर्व जीवनातील अडथळे दूर होण्यास मदतच होते. होळी पेटवताना गोमती चक्र, कवड्या आणि बत्ताशे स्वतःवरून ओवाळून फेकल्याने जीवनातील प्रत्येक अडथळे नाहीसे होतात. होलिका दहनाच्या दिवशी संध्याकाळी तुम्ही मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर लाल गुलाल शिंपडा. पिठाच्या दोन मुखी दिव्यात थोडे मोहरीचे तेल टाका आणि ते जाळून टाका. समस्या सोडविण्यासाठी हा उपाय खूप फायदेशीर आहे. आणि नंतर तुम्ही प्रार्थना करा. कमलगट्टाची माळ घेऊन ओम महालक्ष्मी नमचा जप करा. होलिकाजवळ देशी तुपाचा दिवा लावा आणि आर्थिक समृद्धीसाठी देखील तुम्ही प्रार्थना करा. मुठभर पिवळी मोहरी, एक लवंग, काळे तीळ, तुरटीचा छोटासा तुकडा आणि एक कोरडे खोबरे घेऊन ते सात वेळा उलटे करून होलिकेस जाळावं. त्यामुळे घरात आजारी व्यक्ती बरा होण्यास तुम्हाला खूप मदत होईल आणि हा अत्यंत प्रभावशाली असा हा उपाय आहे. होलिकेच्या रात्री लाल चंदनाच्या माळाने त्याचे नाव घेताना ओम कामदेवाय विद्महे पुष्पबनाय धीमही तन्नो अनंग प्रचोदयात या मंत्राचा जप करा. होलिकेत सुके नारळ आणि तांब्याचे पैसे घराच्या किंवा दुकानाच्या चारही कोपऱ्यात सात वेळा फिरवा. त्यामुळे कोणतेही संकट कोसळणार नाही. होलिका दहनात देशी तुपात भिजवलेल्या दोन लवंगा, एक बतासा, एक सुपारी अर्पण करा. दुसऱ्या दिवशी ती भस्म तेथे आणून अंगावर घासून स्नान करावं. त्यामुळे देखील तुम्हाला फायदा नक्कीच येईल. मुलाला काही त्रास जाणवत असेल किंवा त्याला बोलता येत नसेल तर सुका कांदा, लसूण आणि हिरवे लिंबू होलिकेत टाकावं. कितीही कष्ट केलं तरीही पैसा टिकत नाही, हे तर सर्वांचंच असतं. पण होळीच्या दिवशी पाच पैसे लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवा. होलिका दहनात देशी तुपात भिजवलेल्या पाच लवंगा, एक बतासा, एक सुपारी अर्पण करा. त्यामुळे तुमच्या मुलाला कोणाचीही नजर लागणार नाही.
होळी दहन स्थलावर पैसे परत करणाऱ्या व्यक्तीचे नाव जमिनीवर डाळिंबाच्या लाकडाने त्रिकोणाच्या आत लिहा आणि हिरवा रंग शिंपडा, त्यामुळे तुम्हाला तुमचे पैसे परत मिळतील. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण होळीच्या दिवशी करावयाचे अत्यंत महत्त्वाचे आणि प्रभावशाली असे हे उपाय जाणून घेतलेले आहेत. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. चॅनलला नवीन असताल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.